नामपूर. सर्वसामान्यांच्या हृदयात वसणारा अधिकारी तहसीलदार कैलास चावडे. बागलाण तालुक्याच्या प्रशासनाला एक अशी व्यक्ती लाभली आहे जी केवळ अधिकारी म्हणून नव्हे तर माणूस म्हणूनही सर्वसामान्यांच्या मनात घर करून गेली आहे. तहसीलदार कैलास चावडे हे नाव फक्त एका सरकारी पदापुरते मर्यादित राहिले नाही, तर ते माणुसकीच्या गंधाने भारावलेले व्यक्तिमत्व बनले आहे. अधिकारी म्हटले की अनेकदा गंभीर मुद्रा, सरकारी चौकटी आणि कधीकधी जनसामान्यांपासून निर्माण झालेली एक ठराविक दुरी हे चित्र आपल्यासमोर येते. परंतु कैलास चावडे यांचे व्यक्तिमत्व या साच्यात बसत नाही. नामपूरच्या एका साध्या रसवंतीगृहात ते थांबले असता रस प्यायच्या आधी त्यांनी स्वतःच उसाचा रस काढण्यास सुरुवात केली. हा प्रसंग केवळ एक घटना नव्हती, तर त्यांच्या साधेपणाचा, मनाच्या विशालतेचा आणि सर्वसामान्यांशी असलेल्या जवळीकतेचा जिवंत प्रत्यय होता. कोणत्याही कार्यालयात अधिकारी भेटायला गेले की नागरिकांच्या मनात एक भीती, संकोच किंवा अधिकाराची दडपणारी भावना असते. परंतु चावडे सरांसमोर कोणीही उभा राहिल्यास तो अधिकारी नव्हे तर एक घरातील सदस्य असल्यासारखा वाटतो. गरिबीतून पुढे आलेल्या या अधिकाऱ्याला गरिबीची जाण आहे, सर्वसामान्यांच्या वेदना समजतात आणि त्याचमुळे ते त्यांच्या मदतीसाठी नेहमी तत्पर असतात. एका प्रशासकीय अधिकाऱ्याने लोकांसोबत हास्यविनोद करणे, त्यांच्यासोबत गप्पा मारणे, अगदी कधीकधी गाणे म्हणणे हे क्वचितच पाहायला मिळते. परंतु चावडे सर या चौकटी मोडून लोकांमध्ये सहज मिसळतात. बागलाणच्या भूमीत असे अधिकारी लाभणे हे या तालुक्याचे मोठे भाग्यच म्हणावे लागेल. प्रखर न्यूजसाठी आकाश साळुंके, नामपूर.